गाईज, मी विद्या तुमचं स्वागत करते विद्यास फूड कॉर्नर अँड टिप्समध्ये, अर्थातच मराठी टिप्समध्ये. तर गाईज, मी आज केस कापण्यासाठी जाणार आहे. कारण ते केस कापण्यासाठी का जाणार आहे, मी एक चॅलेंज घेतलेलं आहे. तुम्हाला एका महिन्यामध्ये मी हे केस काटल्यानंतर परत एका महिन्यामध्ये किती मी केस वाढवते ते तुम्हाला दिसणारच आहे. तर गाईज, त्याच्या आधी मी एक चांगली जी रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे, ते रेमेडी लावल्यानंतर मी हेअर वॉश करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या केसांची ग्रोथ किती आहे, किती लेंथ आहे आणि कसे दिसत आहेत, किती जाडे आहेत, किती काळेभोर आहेत, हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसतच आहे. आणि याची लेंथ मी तुम्हाला मोजून दाखवते, 30 ते 32 या रेंजमध्ये माझे केस वाढलेले आहेत आणि काटल्यानंतर किती काटणार आहे हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. आणि त्याच्यानंतर एका महिन्यामध्ये मी तुम्हाला फास्ट हेअर ग्रोथ करून दाखवणार आहे आणि या रेमेडीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पटकन बघा.
हाय गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मस्त असाल, असेच राहा. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी हेअरच्या रिलेटेड, हेअर ग्रोथच्या रिलेटेड व्हिडिओ टाकत असते. व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला आहे तुमचा आणि असाच मिळो. आणि आता मी तुम्हाला नेहमी सांगते की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेअर कटिंग करायला जाते आणि नंतर दाखवते की माझे हेअर 1-2 महिन्यामध्ये असे फास्ट कसे ग्रो होतात. याआधीसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघून घ्या. खूप फास्ट अशी हेअर ग्रोथ तुमची होऊ शकते. आणि ज्यांचं कोणाचं लग्न ठरलेलं आहे आणि एक महिन्यामध्ये किंवा 2-3 आठवडेच त्यांच्याजवळ आहे, तर त्यांच्यासाठीसुद्धा आज मी खूप छान मस्त हेअर रेमेडी सांगणार आहे की त्याच्यामुळे तुमचे हेअर फास्ट ग्रो होतील आणि थिक होतील आणि मस्त जाड काळेभोर आणि असे फास्ट ग्रो होणार आहे. त्यासाठी मी छान तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीचं मेथड यूज करा की तुमचे हेअर फास्ट वाढतील, कोणत्याच प्रकारची रेमेडी किंवा औषधी न यूज करता. तर याच्यामध्ये मी तुम्हाला काही रेमेडीज सांगणार आहे. तर हेअर रेमेडीज आणि जी मेथड मी तुम्हाला सांगितली आहे त्या दोन्ही गोष्टी जर तुम्ही यूज केल्या तर मी गॅरंटीने सांगते तुमचं लग्न 2-3 आठवडे राहिले असेल, 1 महिना राहिले असेल, तुमचे हेअर तुम्हाला जर ग्रो झालेले पाहिजे असतील, तुमचे हेअर तुम्हाला वाढलेले पाहिजे असतील तर पटकन वाढतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्याच्या आधी मी जाते आहे पार्लरमध्ये, माझी हेअर लेंथ किती आहे तुम्हाला दिसणारच आहे आणि मला हेअर कटिंग करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार की हेअर कटिंग मी करणार आहे आणि परत 1-2 महिन्यानंतर मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे रिअल रिझल्ट की किती फास्ट माझे हेअर ग्रोथ होतात. तर चला मग गाईज, काही टाईम वेस्ट नाही करत आहे, खूप सारं काम राहिलेलं आहे माझं. आता वाजले सकाळचे 10 वाजले, आता मी चालले आहे पार्लरमध्ये माझे हेअर कटिंग करण्यासाठी. आणि याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते हेअर रेमेडीसुद्धा सांगणार आहे आणि जो मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे त्याची, तो व्हिडिओ आणि यातली हेअर रेमेडी यूज करून तुम्ही तुमचे हेअर ग्रोथ फास्ट ग्रो करू शकता. तर ते नक्की बघा. तर चला मग
पार्लरमध्ये जाण्याच्या आधी मी तुम्हाला ती हेअर रेमेडी सांगून देत आहे. आणि हे अगदी केस तुम्ही माझ्या हेअर तुम्ही बघू शकता किती वाढलेले आहेत. अगदी 2 महिन्यामध्ये मी हे वाढवलेले आहेत. त्याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर अगदी माझे शोल्डरपर्यंत केस होते आणि त्याच्यानंतर मी हे नेहमी करते, त्याच्यामुळे माझे हेअर खूप फास्ट ग्रो होतात. अगदी 1 ते 2 महिन्यामध्ये खूप लेंथ माझ्या केसांची वाढते. तेच हे रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर साईडला दिसत आहे, तुम्ही बघून घ्या आणि तशा पद्धतीने बनवून हप्त्यातून 1 ते 2 वेळा तुम्ही ते अप्लाय करू शकता केसांवर. आणि ते कशा पद्धतीने अप्लाय करायचं ते आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आधी स्टीम घ्यायची आहे, नंतरच ह्या गोष्टी आपल्याला केसांवर अप्लाय करायच्या आहे. कारण त्याच्यामुळे काय होणार आहे की तुमच्या केसांना छान त्याचं पोषण मिळणार आहे आणि तुमचे हेअर जे आहे ते फास्ट ग्रो होणार आहे. आणखी काही गोष्टी मी बारीक त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत जे खूप आवश्यक आहे, त्यासाठी तुम्हाला आधीचा व्हिडिओ बघणं खूप आवश्यक आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल आणि साईडला जी रेमेडी सांगितलेली आहे ते तुम्ही व्यवस्थित बघून तशा प्रकारचं करायचं आहे आणि हप्त्यातून अलटून पलटून ह्या रेमेडी तुम्ही यूज करायच्या आहेत आणि ते मग बघा तुमचं रिझल्ट किती छान तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. अगदी एका महिन्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे केस तुम्ही वाढवू शकता. जर तुमचं लग्न वगैरे ठरलं असेल तर खूप चांगलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला हेअर वाढवायचे असेल तर ही रेमेडी तुमच्यासाठी खूप रामबाण उपाय ठरणार आहे किंवा ही टिप्स तुमच्यासाठी खूप रामबाण उपाय ठरणार आहे. हे साईडला मी तुम्हाला थंबनेल दाखवत आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही डिटेल त्याचं बघून घ्या. याच्यामध्ये मी डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे की कशा पद्धतीने हे जे पण आपण रेमेडीज यूज करतो ते अप्लाय करण्याआधी काय करायचं. ते छोटीशी गोष्ट आहे, एकदम कोणीसुद्धा करू शकते. त्याच्यामध्ये काही मोठ्या गोष्टी मी सांगितलेल्या नाही, एकदम इझी गोष्टी सांगितल्या, कोणी पण इझिली करू शकते अगदी 1 ते 2 मिनटामध्ये. तर चला मग आता पटकन हेअर वॉश करते मी आणि हेअर वॉश केल्यानंतर पार्लरमध्ये जाते केस काटण्यासाठी. तर चला मी आता पार्लरमध्ये आलेली आहे, पार्लर घरामध्येच आहे. माझ्या मैत्रिणी मला इथे घेऊन आलेली आहे आणि मला काही बाहेर जास्त दूर जायचं नव्हतं. तर चला मग आता इथं मी आलेली आहे आणि पार्लरमध्ये मी आता केस काटण्यासाठी बसलेली आहे. आता बघू शकता की माझे केस कटलेले आहेत आणि समोरून बघा किती शॉर्ट झालेले आहे. मी जी हेअरस्टाईल सांगितली होती कदाचित त्याच्यापेक्षा थोडीशी डिफरंट आलेली आहे. होतं माझ्यासोबत नेहमी असं होतं, पण काही हरकत नाही. मागूनसुद्धा केस कटलेले आहेत आणि पुढचेसुद्धा खूप सारे केस माझे कटलेले आहेत. पण मला याचं काही टेन्शन नाही आहे, कारण मी जे पद्धत किंवा जी मेथड मी यूज करते त्याच्यामुळे माझे केस मी फास्ट ग्रो कधीसुद्धा करू शकते. त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नाही आहे, कशी पण माझी हेअरस्टाईल झाली तरी. कारण की खूप वेळा आपण केस काढतो आणि आपलं खूप टेन्शन येते की आता वाढतील की नाही, कसं होईल, कसं काय होईल. पण मला त्याचं बिलकुल टेन्शन नाही आहे आणि तुम्हालासुद्धा याच्यापुढे त्याचं टेन्शन राहणार नाही. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला, ते रेमेडी तुम्ही चांगल्या प्रकारे यूज केल्या हप्त्यातून 2 वेळा आणि याच्या आधीचे माझे जर व्हिडिओ बघितले मी कशा पद्धतीची मेथड यूज करते, तर तुम्हाला केस वाढवण्याचं टेन्शन कधीच येणार नाही. तुम्ही नेहमी कधी पण खूप फास्ट तुमचे हेअर ग्रोथ करू शकता. जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही कोणती पण हेअरस्टाईल इझिली करू शकता, जशी मी आता करते. तर चला आता केस माझे कटलेले आहेत आणि बघू शकता हेअरस्टाईल माझी लास्ट फायनली अशी झालेली आहे. तर आता तरी चांगली दिसत आहे आणि नंतर माहिती नाही सेट झाल्यावर सेट झालेली आहे त्याच्यामुळे थोडी छान दिसत आहे. जेव्हा आपण केस वगैरे धुतो तर थोडीशी अशी हेअरस्टाईल जी असते ना ती थोडीशी फ्रीजी होऊन जाते आणि खूप असं फुग्यासारखं वाटतं. आणि बघू शकता आता माझे हेअर एवढे झालेले आहेत, तरी खूप कमी झालेले आहेत, जास्त मी यावेळेस कट नाही केले.
आणि अशा प्रकारची आता माझी हेअरस्टाईल झालेली आहे. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजची टिप आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी अशा प्रकारचे खूप सुंदर सुंदर मराठी टिप्स तुमच्यासाठी, आपल्या मराठी मुलींसाठी, मराठी ताईंसाठी घेऊन येत असते. त्याच्यामुळे तुम्हाला खूप मस्त फायदा होतो आणि तो पण कमीत कमी वेळामध्ये असतात आणि खूप बेनिफिशियल असतात, अनुभवातून गेलेल्या असतात. जे माझ्या अनुभवात होतं तेच मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे शेअर करत असते आणि हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तो बाय बाय.